बाबाजी काय मान्य महोदय अध्यक्ष महोदय खेड तालुक्यामध्ये चाचकामान आणि बामास्कर प्रकल्पासाठी जमीन संपादित केलेल्या आहेत त्या जमिनी प्रकल्पग्रस्तांना देण्याऐवजी प्रकल्पग्रस्त शेतकरी काही एजंट मंडळी त्यांना उभं करून त्या ठिकाणी त्याच खरेदी खत करून घेतात आणि ते खरेदी खत करून घेताना पूर्वी जो सर्वे होतो तो सर्वे जे मंडल अधिकारी आहेत मोजणी अधिकारी आहेत आणि इतर तलाठी मंडळी असतील ऑफिसमध्ये बसूनच त्या ठिकाणी तो सर्वे केला जातो आणि मूळ जो शेतकरी आहे ज्याची जमीन संपादित झाली त्याला विचारात न घेता शेजारचे जे गट क्रमांक आहेत त्यांनाही कोणत्याही स्वरूपाची नोटीस दिलेल्या नाही आहेत आणि जे पंच म्हणून गावातील लोक पाहिजे ही पंचसुद्धा दुसऱ्या गावचे त्या ठिकाणी सह्या घेतल्या जातात आणि गाई गाईमध्ये त्या ठिकाणी तो ताबा दिला जातो मला या ठिकाणी एवढंच नमूद करायचे की चाचकमान आणि बामासखेड धरणाच्या पुनर्वसनवाल्यांनाच अजून जमिनी मिळाल्या नाहीत तर आमच्या खेड तालुक्यामध्ये इतर तालुक्यातील धरणग्रस्तांना जमिनी देण्याचा गाठ चालू आहे ठीक आहे प्रकल्पग्रस्तांना साहेब एक मिनिट प्रकल्पग्रस्ताला जमीन मिळणं ठीक आहे परंतु प्रकल्पग्रस्ताचं <सद्विध> खरेदी खत होण्यापूर्वीच दुसरं खरेदी खत साहेब त्या ठिकाणी चर्चा घेऊया दुसरं खरेदी खत त्या ठिकाणी लगेच होतंय आणि त्या ठिकाणी कोणत्याही स्वरूपाचं संबंधित शेतकऱ्याला यांना विचारात न घेता हा सर्व प्रकार या ठिकाणी खेड तालुक्यामध्ये चालू आहे साहेब जिल्हाधिकाऱ्यांच्या महोदय